आधी म्हणजे तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे, आता सारवासारव करत अजितदादांनी म्हटलं, माझ्यापेक्षा जास्त अधिकार मुख्यमंत्र्यांकडे. तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत, निधी मी देतो, त्यामुळे घड्याळाला मतदान करा, असं विधान उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी राष्ट्रवादीच्या एका प्रचारसभेत केलं होतं. यावरून भाजप नेत्यांनी ajitpawar यांच्यावर निशाणा साधला होता. मात्र आता अजित पवारांनी आपल्या वक्तव्यावर सारवासारव केली आहे. भोर नगरपालिका निवडणूक प्रचारानिमित्त उपमुख्यमंत्री ajitpawar यांची जाहीर सभा पार पडली. या सभेतून ते बोलत होते. ajitpawar यांनी म्हटलंय की आज लग्नाची तिथ आहे, तुम्हालाही अनेकांना लग्नाला जायचं असेल. मी टप्प्याटप्प्याने बारामती कशी बदलली हे तुम्ही पाहिलंय. तुम्ही 2 तारखेला घड्याळाचं चिन्ह दाबून आमच्या उमेदवारांना निवडून द्या. एकदा मला संधी द्या. गेली 25 वर्ष तुम्ही ज्यांना संधी दिली त्यापेक्षा पुढची 5 वर्ष मला द्या. काम बघा, माझं काही बरं वाईट व्हायचं ते पुणे जिल्ह्यातच होणार आहे. राज्यात चालवत असताना अनेक प्रकारच्या अडचणी येतात, अनेक घटनांमुळे तळपायाची आग मस्तकाला जाते. मी आपल्या शहराचे विजन मांडण्यासाठी आलेलो आहे. इथे आल्यावर माझ्यासारख्याला एक ऊर्जा मिळत असते. उद्या मुख्यमंत्री येतील, ते त्यांची भूमिका मांडतील, पण तुम्ही विचार करा, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे. ठीक आहे, मी परवा कुठेतरी बोललो की तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, मी ओघात बोललो, पण लगेच मीडियावाले माझ्यापेक्षा जास्त अधिकार मुख्यमंत्री यांच्याकडे आहे हेही मी मान्य करतो, पण माझ्याकडे जे अधिकार आहेत त्यांनी तर मी प्रयत्न करणार, असं म्हणत ajitpawar यांनी त्यांच्या विधानावर सारवासारव केल्याचं दिसून येत आहे.
ठीक आहे, मी परवा कुठेतरी बोललो की तिजोरीची चावी माझ्याकडे, तो बोलण्याचा भाग होता. शेवटी जनता जनार्दन सगळं असतं. लगेच बाकीच्यांनी सांगितलं, अरे चावी तुझ्याकडे पण तिजोरी आमच्या खोलीमध्ये. अरे कुणाच्या खोलीत असू तर काय करायचं, राज्याच्या जनतेची तिजोरी काय अजित पवारच्या बापाची पण नाही आणि इतरांच्या पण नाही. हे गोष्ट खरी आहे. पण बोलता बोलता ओघवतं गेलं की लगेच मीडिया अजित पवार असं म्हणतो, तिजोरीची चावी त्यांच्याकडे. माझ्या बरोबर मी ज्या सरकारमध्ये काम करत असतो त्या सरकारमध्ये असणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना दुजेपणाची वागणूक देत नाही. ते माझ्या स्वभावात नाही, ते माझ्या रक्तात नाही. ही गोष्ट बोरकरांना तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि माझ्याकडं जो काही अधिकार असेल तो तर अधिकार आहेच. माझ्यापेक्षा जास्तीचा अधिकार मुख्यमंत्र्याकडे हे मी मान्य करतो, परंतु माझ्याकडे जो अधिकार आहे त्या माध्यमातून विकास कामाला मदत करणं हे तरी माझं कर्तव्य आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.